गेल्या 20 वर्षापासून मी माझे शेती हा व्यवसाय करतो आहे. शेती व्यवसाय करत असताना बऱ्याच अडचणी जाणवत होत्या, परंतु मला महाधन कंपनीचे प्रतिनिधी यांची माझी भेट झाली आणि ते भेट झाल्यानंतर त्यांनी मला सोल्युटेकचे grapes grade number 1, grade number 2 आणि ग्रेड नंबर 3 या तिन्ही ग्रेडबद्दल माहिती दिली. ती मी पूर्णपणे त्यांच्याकडून समजून घेतली आणि त्याच्यानुसार मी ह्या वर्षापासून माझ्या 8 एकर क्षेत्रावर त्याचा वापर केला. तर पहिल्या प्लॉटमध्ये ज्यावेळेस मी त्या ग्रेडचा वापर सुरू केला, छाटणीनंतर 6व्या दिवसापासून मी ती ग्रेड नंबर 1 सुरुवात केली आणि 6 ते 35 दिवसापर्यंत ती ग्रेड वापरली. ज्यावेळेस पहिली ग्रेड वापरायला सुरुवात केली त्यावेळेस मला एकसारखा फुटवा, फेलफुटला एकसारखं रान आलं, रानामध्ये काळोखी एकसारखी जाणवली आणि 8-8 दिवसाच्या नंतर मी जसे 5-5 किलोचे डोस पुढं करीत गेलो, मला त्या पहिल्या ग्रेडमधनं माझ्या रानाची फ्लॉवरिंग खूप सुंदरपणे पास झाली आणि मला जे अपेक्षित होतं ते मला पहिल्या ग्रेडमधून भेटलं. इथून मागं मला इतर खतं वापरून मला शेंडा कॅनोपीमध्ये खूप अडचणी येत होत्या, परंतु ज्यावेळेस मला मी महाधनची ही ग्रेड फर्स्ट वापरली, मला कॅनोपी आणि शेंडा पण चांगला भेटला. त्याच्यानंतर बंचमधलं जे साईज होती, अंतर होतं, ते बंचमधलं अंतर एकसारखेपणा मला फुटी एकसारख्या फुटी निघाल्यामुळं ते जाणवला. त्याच्यानंतर 35 दिवसानंतर म्हणजे 36 ते 75 दिवसामध्ये मला ग्रेड नंबर 2 ही वापरण्यास सांगितल्यानंतर मी त्या पद्धतीने 5-5 दिवसाच्या अंतराने त्याचे पण डोस केले. त्यानंतर मला असं जाणवलं सर्वप्रथम की बेरीमधलं जे व्हेरिएशन होतं, एकसारखं सेटिंग मला त्या ठिकाणी भेटलं आणि एकसारखं सेटिंग भेटल्यानंतर पुढे जाऊन त्या सेकंड नंबर ग्रेडमधून असं लक्षात आलं की एकसारखी काडीची जी वंजण्याची काडी फास्ट न वंजता एकसारख्या प्रमाणामध्ये वंजत गेल्यामुळे त्या ठिकाणी मला घडामध्ये चांगल्या प्रकारे लस्टर जाणवलं आणि मण्यातील साईज वाढल्यामुळे मण्यातील गर वाढला, पानातील जी कानोपी त्या कानोपीमध्ये हिरवेगारपणा जाणवला. आणि सर्वात महत्त्वाचा विषय की ह्या स्टेजमध्ये कुठल्याही प्रकारचे मायक्रोटन न देता केवळ फर्स्ट आणि सेकंड ग्रेडला त्याच्यावर विसंबून राहिल्यामुळे मला जे अपेक्षित जे माझं अपेक्षित हे होतं की पानातली साईज, मण्यातली साईज, पानातला हिरवेपणा जो पाहिजे होता तो मला भेटला. त्याच्यानंतर मी ह्या प्लॉटला ग्रेड नंबर 3 ही ज्यावेळेस सुरू केली त्यावेळेस तो कालावधी होता 80 ते 110 दिवस. 80व्या दिवसामुळे मी ज्यावेळेस 5 kilo grade 3 number grade application सुरू केलं त्यावेळेस मला मण्यातील जे साईज होती ती साईज तो गर एकसारखा भरायला सुरुवात झाली आणि त्या मण्यावर आपोआप त्या ग्रेडमुळं पोटॅशमुळं एकसारखा लस्टर यायला सुरुवात झाली. काडी एकसारखी वंजत गेली आणि ती काडी एकसारखी वंजत गेल्यामुळे मी वापरलेल्या ग्रेडमुळं तिन्ही ग्रेडमुळं मला खूप समाधान भेटलं. माझ्या मते मी दरवर्षी इतर खर्च करता आणि इतर खर्चाची बेरीज करता मला ह्या वर्षी महाधन ग्रेडचं वापरून नक्कीच फायदा होईल. मी यावर्षी माझ्या 8 एकरावर ज्यावेळेस मी स्वतः महाधन कंपनीचे तिन्ही ग्रेड वापरल्या, त्याचा अभ्यास केला, मला असं जाणवलं की नो टेन्शन, कुठलंही टेन्शन न घेता आलेल्या दिवसामध्ये ते ग्रेड फक्त सोडल्या, मला खूप सुंदर रिझल्ट त्यातून दिसले. माझं एकंदरीत इथून मागं 22 वर्षाच्या अनुभवानुसार माझ्या शेतामध्ये कमीत कमी 70, 80, 90 किंवा 60, 70 असा ॲव्हरेजली मला एक्सपोर्टचा माल निघायचा. परंतु मी खात्रीशीर यावर्षी सांगू शकतो माझ्या बेरी साईजकडे बघून, माझ्या घडांक बघून की यावर्षी अपेक्षित उत्पन्न मला 100 ते 110 क्विंटलपर्यंत जाऊ शकतं. ही मला नक्कीच ही ग्रेड वापरल्यामुळं मी खूप समाधानी आहे. विशेष मेन म्हणजे यावर्षी वातावरणामध्ये इतके चेंजेस झालेले, गारपिटी झालेली आहे, पाऊस भरपूर प्रमाणामध्ये ज्यावेळेस फ्लॉवरिंग ते सेटिंगपर्यंत पाऊस झालेला होता, बरेचसे रानं फाटलेले होते. आता मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे या प्लॉटमध्ये फ्लॉवरिंग स्टेजमध्ये गारपीट आणि पाऊस झालेला होता. आजही महाधनच्या ग्रेड वापरल्यामुळे पानांना जी झीज झालेली होती ती भरून निघालेली आहे आणि आजच्या मिनिटाला प्लॉटमध्ये असं जाणवत नाही आहे की प्लॉटनी बऱ्यापैकी गारा खाल्लेले आहे. आज खूप समाधान आहे. मी इतर शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की ठीक आहे, जास्त नाही परंतु प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या 1 एकरावर या महाधन ग्रेडचा नक्कीच वापर करावा आणि नक्कीच यातून खरोखर शेतकऱ्याचा फायदा होईल. धन्यवाद.